Welcome to Bhausaheb Ankit vlog. मित्रांनो, आज सकाळ सकाळ आपण कर्जतला चाललोय. काल जायचं होतं कर्जतला, पण काल काय जाणं नाही झालं सणामुळे, ह्याच्यामुळं. कर्जतून जाऊन आलोत मित्रांनो. बघा, पोलो आली की लगेच माझ्याकडे आली. पोलो, तुला खायला काय आणलं बघ. बिस्किट बिस्किट आणलं, चहा बन आणला, पोरोला खायला घेऊन आलो येताना आता. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत कैलास गालमे यांच्या तर कामाला. त्यांचं बघा, हा कलिंगडाचा प्लॉट त्यांना करायचा आहे. 2 एकराचा प्लॉट आहे. त्यांचा इंटरव्ह्यू आपल्या लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्यांचा खाली पण 1 एकराचा प्लॉट आहे. खूप अनुभवी व्यक्ती आहे. तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला जाईल इंटरव्ह्यूच्या टायमाला. नमस्कार मित्रांनो, आपण आता सब लाईन जोडलेली, ही अशी टाकलेली अख्खी. आता आपल्याला फिप्सी ठिबक जोडायचे, पण हे आपण गेल्या वर्षी पण कैलास गालमे यांनी यूज केलेला असल्यामुळे त्यात बघू शकता, ह्यात तुम्हाला दिसन बघा जाळी झालेली. तर शेतकरी बांधवांना एक नम्रतेची विनंती, कधी पण सब लाईन जर आपली जुनी असेल तर त्याच्यात नीट बघत जावा की त्यात घाण आहे का नाही. तर मल्चिंग वगैरे हातून जर तुम्ही पुन्हा जोडलं आणि त्याचं ठिबकमध्ये जाऊन गुंतलं तर अक्षरशः ती अख्खी एक लाईन तुमची फेल जाऊ शकते. त्यामुळे काळजी घेत राहा. या मित्रांनो जेवण करायला. दुपारचे 2 वाजलेत. महाराज कुळधरणला गेलाय, मी एकटाच जेवण करतोय. बघा, वांग्याची भाजी, चपाती, मीठ, निवांत जेवण करायचं. लय लोड नाही घ्यायचा, काम चालूच असतं. मालक काड्याची पेटी आणायला गेलाय मित्रांनो, त्याच्यामुळे आता निवांत झोपले, पण मालक तोपर्यंत आलेला आहे. बघा. मालकाच्या मागं लय गडबड. खालचा कलिंगडाचा प्लॉट आता निघण 8 दिवसात, तोपर्यंत इकडं प्लॉट तयार केला. असं नियोजन पाहिजे. सब लाईनचं काम झालंय मित्रांनो. आता आपण ठिबक हातरून घेतोय, म्हणजे पाणी चालू करायला, भिजवायला बेड. महाराजांच्या इथं कैलास गालमेंच्याच वावरात त्यांच्या खालचं 1 एकराचा प्लॉट आहे, त्यातली कलिंगड खातात मित्रांनो. उद्या किंवा परवा त्यांचा इंटरव्ह्यू टाकतो. कलिंगडाची क्वालिटी बघा. आणि एक 15 दिवस टाइम आहे मला जायला. कामावून आलोय दमून मित्रांनो, आता चहाची बैठक पडली. मी आपला झोपलोय दिवाणवर, आता घेतो चहा.